परंतु पुष्पाताई निवडणूक लढवत असताना पुष्पाताईंची उमेदवारी आपण जाहीर केली. पुष्पाताईंची उमेदवारी जाहीर केल्यानंतर पुन्हा एकदा कोणतरी आपल्या घराची घराणेशाही उठवायला तयार झाले. पुन्हा एकदा घराणेशाही मधला उमेदवार देण्याचं त्यांनी काम केलं. अनेक दिवस ते सांगतायत की आपल्या कर्जतचा आम्हाला सर्वांगीण विकास करायचा आहे, कर्जतमध्ये हे काम करायचं आहे, कर्जतमध्ये ते काम करायचं आहे. मी जनतेला, कर्जतच्या जनतेला सांगेल, पंधरा वर्ष या मतदारसंघातील आमदार सुरेश भाऊ लाड साहेब होते, आता सहा वर्ष आमदार महेंद्र थोरवे आहेत. एकवीस वर्षामध्ये तुम्हाला कर्जतचा विकास करता आला नाही का? मग तुम्हाला आता कर्जतच्या नगरपालिकेची आठवण झाली. एकवीस वर्षात तुम्हाला जर कर्जतचा विकास करता आला नाही आणि आता तुम्हाला जर कर्जतचा विकास करायचा असेल तर कर्जतची शुद्ध जनता तुम्हाला दोन तारखेला कोणाच्या हातात विकास केला पाहिजे आणि कोणी विकास केला पाहिजे यासाठी कर्जतची जनता अगदी शुद्ध आहे. ते शुद्ध जनता योग्य त्या उमेदवाराला मतदान करतील असा मला विश्वास आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे कर्जतमध्ये मोठा पाण्याचा प्रश्न आहे. कोतवाल नगर असेल, अमराई असेल, अनेक वर्ष तिथे कमी दाबाचं पाणी पाणी येत आहे. सुवर्णाताईंनी पाच वर्ष या नगरपालिकेचं अगदी सुसज्ज काम केलं. सुवर्णाताईंचा कालावधी संपल्यानंतर तिथे प्रशासन आलं. प्रशासन आल्यानंतर इथले आमदार इथल्या मुख्य अधिकाऱ्याला बस म्हणजे बस, ऊट म्हणजे ऊट अशा पद्धतीने त्यांच्याबरोबर वागणूक करतायत. कुठल्याही विकास कामाचं धोरण नाही, कुठलंही विजन नाही. कर्जत तालुक्यामध्ये ट्रॅफिकची समस्या मोठी आहे, कर्जतमध्ये स्वच्छतेची समस्या मोठी आहे, आरोग्याची सुविधा समस्या मोठी आहे, महिलांसाठी स्वच्छतागृह सुद्धा कर्जतमध्ये नाही. एकवीस वर्ष असलेले यांचे आमदार दोन तीन वर्ष यांच्याकडे नगरपालिका प्रशासन आहे. यांनी स्वतः यांच्या भाषाने आणि यांनी ही नगरपालिका चालवली हे आपल्या सर्वांना माहिती आहे. यांच्या माध्यमातून आपण जर पाहिलं असेल, चार फाट्यावर जर यायचं असेल तर तीन तीन तास आपल्याला ट्रॅफिकचा प्रश्न होतोय. लोकांना सांगतायत नगराध्यक्ष आमचा निवडून आला पाहिजे. जर नगराध्यक्ष आमचा निवडून आला नाही तर सत्तेत आमचा पक्ष आहे, मग पुढची कामं होणार नाही. मी सर्व कर्जतकरांना सुद्धा कर्जतकरांना सांगेल, कर्जतचा विकास करायचा असेल तर पुष्पाताई दगडेंना आपण मतदान केलं पाहिजे. आणि आपल्याला कर्जतच्या विकासासाठी निधी पाहिजे असेल तर आपल्याकडे आपले आदरणीय दादा हे या महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री आहेत. कर्जतसाठी फक्त आणि फक्त निधी दादाच देऊ शकतात हे आपल्याला सर्वांना या ठिकाणी मी सांगेन. खोटं बोलायचं आणि रेटून बोलायचं, लोकांना फसवायचं, या पद्धतीने आपण काम करत आलात. साहेब, दोन हजार अठरा मध्ये लाड साहेब आमदार असताना कर्जतला आणि मुरबाडला जोडणारा जो मुख्य ब्रिजचं काम चालू आहे, दोन हजार अठराला ब्रिजचं काम सुरू होत असताना एकोणीसला त्याचं भूमिपूजन झालंय. एकोणीसला जर भूमिपूजन झालंय, त्या भूमिपूजनाला आज आठ वर्ष झाली साहेब, त्या भूमिपूजनाचा अजून काही पत्ता नाही, अजून तसंच ते कामं पडल्यात. साहेब, आपण बघितलं असेल बरीच कामं कर्जतमध्ये रेंगाळलेली आहेत. आता मी जास्त वेळ घेणार नाही, आता ते साहेबांना आणि दादांना ऐकायचं आहे. नंतर आपल्या खोपोलीची सभा सुद्धा आपल्याला वेळेत वेळेत तिथे पोहोचायचं आहे. साहेब, मी आपल्याला सांगेल, कर्जत व्यापाऱ्यांचा मोठा मोठे जे प्रश्न आहेत ते प्रश्न सुद्धा खऱ्या अर्थाने आपण मार्गी लावणं गरजेचं आहे. कर्जतमध्ये सर सर्व एक्सप्रेस गाड्या कर्जतमध्ये पूर्वीपासून थांबत होत्या आणि कोविडच्या काळापासून त्या एक्सप्रेसच्या गाड्या थांबायच्या बंद झाल्या. साहेब, मी तुम्हाला पत्र दिलं, तुम्ही त्वरित ते पत्र केंद्रीय रेल्वे मंत्र्यांना दिलं. रेल्वे मंत्र्यांनी सुद्धा त्याचा आढावा आणि अहवाल मला वाटते मागितला आहे, तो सुद्धा आपण मार्गी लावावा. कर्जतच्या माझ्या व्यापारी बंधूंना सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने ताकद द्यावी. कर्जतमधल्या ज्या सुखसुविधा आहेत, मुख्य जी कामं असतील साहेब, आपल्या माध्यमातून मार्गी लावावी. मी जास्त वेळ घेणार नाही, आपल्याला दादांना आणि साहेबांना बोलायचं आहे. मी पुन्हा एकदा कर्जतच्या जनतेला आवाहन करेल का आपली परिवर्तन विकास आघाडी आहे, परिवर्तन विकास आघाडीमध्ये पुष्पाताई दगडे हे आपल्या उमेदवार आहेत आणि एकवीस नगरसेवक आपले आहेत. त्यामध्ये आपली निशाणी घड्याळ आहे, मशाल आहे आणि रिक्षा आहे. या तिन्ही चिन्हावर आपण शुद्ध कर्जतची शुद्ध जनतेने बहुमत देऊन प्रचंड मताने आपल्या अध्यक्षांना आणि एकवीस उमेदवारांना निवडून आणावं असे आपल्याला मी एक आवाहन करतो आणि सांगतो. जय हिंद, जय परिवर्तन विकास आघाडी.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या आदरणीय.